ऑगस्टचा हप्ता अजून का आला नाही? फक्त आठच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि लाडक्या बहिणीच्या मनात फक्त एकच प्रश्न पडलेला आहे की ऑगस्ट महिन्याचा महिन्याचे पंधराशे रुपये कधी भेटणार, कधी खात्यामध्ये पडणार, हा एकच प्रश्न लाडक्या बहिणीच्या मनात आहे लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे. तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे लाडक्या बहिणींनो. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याविषयी मी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून तुम्हाला या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे लाडक्या बहिणींनो. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही लाखो महिलांना दिलासा देणारी योजना आहे. मित्रांनो, हे खरंच लाखो महिलांना दिलासा देणारी ही योजना आहे. दर महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये महिलांसाठी एक आधार आहे लाडक्या बहिणींनो आणि मित्रांनो. बघा, हे दर महिन्याला जे पैसे पंधराशे रुपये जे मिळतात ना, ते महिलांसाठी खूप मोठा आधार आहे लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता आठवतो ना? जुलै महिन्याच्या वेळेस काय घडलं होतं? उशिरा आला होता पण हप्ता आला होता आणि सर्व लाडक्या बहिणीला बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले होते लाडक्या बहिणींनो. जुलै महिन्यामध्ये पण उशीर झाला होता लाडक्या बहिणींनो, उशीर झाला पण हप्ता मिळाला होता लाडक्या बहिणींनो. बघा, तर सर्व लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरती एक आनंद दिसला होता लाडक्या बहिणींनो. आता महिना संपायला आला, फक्त आठ दिवस शिल्लक राहिले आहेत लाडक्या बहिणींनो हप्त्याबद्दल. लाडक्या बहिणींनो, महिन्याचे फक्त आठ दिवस शिल्लक राहिले तरी आणखी सरकारकडून कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही लाडक्या बहिणींनो. काही माध्यमानुसार हप्ता महिन्याच्या शेवटी येण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणींनो. अजून तर सरकारकडून ह्याच्याबद्दल कुठलीच अधिकृत माहिती दिलेली नाही लाडक्या बहिणींनो. गेल्या महिन्यात काय घडलं होतं लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आठवतंय का? तर बघा, अचानक आदिती ताईनं ट्विट केलं होतं आणि लगेचच महिलांच्या खात्यामध्ये खटाखट पैसे जमा व्हायला सुरुवात झाली होती लाडक्या बहिणींनो. आदिती ताई तटकरेंनी ट्विट करून माहिती दिली होती. जसंही आदिती ताईचं ट्विट आलं की लगेच बँकेमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली लाडक्या बहिणींनो. याही वेळेस तसं होण्याची दाट शक्यता आहे लाडक्या बहिणींनो. बघा, आदिती ताई तटकरे ट्विट करून माहिती देत आहेत, प्रत्येक वेळेला माहिती देत आहेत लाडक्या बहिणींनो. ह्याही वेळेस आदितीताई तटकरे ट्विटच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहेत लाडक्या बहिणींनो. निश्चिंत राहा, तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, हप्ता भेटणारच आहे तुम्हाला. ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये मिळणार आहे, मिळणारच आहे, त्याची काळजी करायची गरज नाही. पण काही अडचणी येत आहेत, पडताळणी पडताळणी लवकर होत नाहीये लाडक्या बहिणींनो, त्यामुळे ह्या हप्ता वितरित करण्यासाठी उशीर होतोय लाडक्या बहिणींनो, कारण पडताळणी चालू आहे, त्याच्यामुळं हप्ता वितरित करण्यासाठी उशीर होतोय. काही तांत्रिक अडचणी राहतात लाडक्या बहिणींनो, त्यामुळे हे ऑगस्ट महिन्याचा हप्ता येण्यासाठी उशीर होतोय. उशिरा का होईना ऑगस्ट महिन्याचा हप्ता शंभर टक्के येणार आहे लाडक्या बहिणींनो, काळजी करायची गरज नाही. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता शंभर टक्के येणार आहे लाडक्या बहिणींनो. हे पंधराशे रुपये फक्त रक्कम नाही लाडक्या बहिणींनो, हा महिलांच्या स्वाभिमानाचा आधार आहे लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कॉमेंट्स मध्ये सांगायचं लाडक्या बहिणींनो. ऑगस्ट महिन्याचा हप्ता ह्या महिन्याच्या आठवड्यात येईल का पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येईल, हे कॉमेंट्स मधून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगायचे. कॉमेंट्स करा लाडक्या बहिणींनो, तुमचं मत व्यक्त करा लाडक्या बहिणींनो. आज इथंच थांबू लाडक्या बहिणींनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा लाडक्या बहिणींनो. तुम्ही खूप कंजूशी करताय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओला लाईक करण्यासाठी पैसे लागत नाहीत लाडक्या बहिणींनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करा लाडक्या बहिणींनो. सबस्क्राईब करून बेल आयकॉन हिट करायचे लाडक्या बहिणींनो, तरच तुम्हाला सगळ्यात अगोदर आपला व्हिडिओ पाहता येणार आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका लाडक्या बहिणींनो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन अपडेट घेऊन. नमस्कार.